जव्हार मोखाडा परिसर हा निसर्ग सौंदर्याने नटलेला, धबधबे, डोंगरदऱ्या आणि आदिवासी संस्कृतीसाठी ओळखला जाणारा पर्यटन पट्टा आहे. या भागातील अनेक महत्त्वाच्या पर्यटन स्थळांकडे जाणाऱ्या रस्त्यावर माहिती व दिशादर्शक फलकांचा अभाव असल्याने पर्यटकांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. परिणामी अनेक पर्यटकांना वाट चुकणे, वेळ वाया जाणे आणि मनस्ताप सहन करावा लागतोय. पर्यटन स्थळांकडे जाणारे काही रस्ते ठिकठिकाणी खराब अवस्थेत असून पावसाळ्यात खड्डे व चिखलामुळे वाहतूक अधिकच कठीण होते. योग्य देखभाल न झाल्याने दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. यासोबतच प्रशिक्षित स्थानिक गाईड उपलब्ध नसल्याने पर्यटकांना परिसराची माहिती, सुरक्षित मार्ग आणि वेळेचे नियोजन करता येत नाही. या भागात पर्यटकांची संख्या वाढत असल्याने जेवणासाठी हॉटेल, ढाबे व छोट्या उपहारगृहांमुळे स्थानिक बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध होत आहे. स्थानिक युवकांना हॉटेल व्यवसाय, वाहनसेवा व पूरक व्यवसायातून उत्पन्न मिळत आहे. पर्यटनाचा शाश्वत विकास साधण्यासाठी दिशादर्शक फलक बसवणे, रस्त्यांची दुरुस्ती, स्थानिक गाईडचे प्रशिक्षण आणि मूलभूत सुविधा वाढवणे आवश्यक असल्याची मागणी नागरिक व पर्यटकांकडून होत आहे. प्रशासनाने या बाबीकडे लक्ष दिल्यास जव्हार मोखाडा परिसरातील पर्यटन अधिक सुरक्षित, सोयीस्कर व रोजगार निर्मितीला चालना देणारे ठरेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.